रन नाही कॅनल नाही पाईपलाईन नाही म्हणजे ज्या गावाला ओढा पण नाही त्या गावाला जर हे अख्खं काम झालं दोन हजार एकर क्षेत्रावर दोन हजार शोषकड्डे चार महिन्यात एक खेंबही बाजूला जाणार नाही पूर्ण जमिनीत पाणी मुरलं जाईल प्रचंड पाणी पातळी वाढेल ते गावं आज बारा महिने बागायतदार झाले तर हे सगळं काही खूप कमी पैशात होतं कमी वेळेमध्ये होतं स्वतःच्या स्वतः शेतकरी याला करू शकतो तुम्हाला वीस एकर जमीन आहे एक जे सीबी मशीन आणा दहा घंट्यात वीस खड्डे करती आणि दगडं तुम्ही तुमच्या कुठून आणन भरा संपलं गाव जर एकत्र आलं आणि जे मशीन जर सगळ्यांनी लावली तर म्हणजे आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे पाणी फाउंडेशनच्या कामाला पोकलँडला दहा दहा लाख रुपये बिले बर गेलेत बरोबर आहे पाच लाखामध्ये अडीच हजार एकरचं क्षेत्र आम्ही कंप्लीट करतो पाच लाखात हे आम्ही करून दाखवलं इथं आज एकशे एक्क्याऐंशी गावाला पाणीदार केलं आहे मग हे आमच्यासमोर मित्र आहेत आपली शेती आपली प्रयोगशाळा ज्यांची व्हिडिओ तुम्ही पाहता ज्यांनी माझ्या मुलाखती घेतल्या दीपक बुनगे म्हणून आणि चला सगळ्याला रामराम जय गुरुदेव राम रा। माझं नाव प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळे आज आदरणीय तुमचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी आपल्या सगळ्यांची जी ही काही जलतारा पाहण्यासाठी जी सहल आयोजित केलेली आहे याच्या पाठीमागचा उद्देश तुम्हाला मी सांगतो हे आमचे मित्र आहेत मेजर मानिक दौंडीला माझा कार्यक्रम झाला तुमच्या भागातले सात सरपंच लोक जलतारा प्रकल्प पाहायला इथं आले होते पंचवीस डिसेंबरला आणि सत्तावीस डिसेंबरला मानिक दौंडीला माझा कार्यक्रम झाला ज्या कार्यक्रमाला हे आले होते यांनी बघितलं की हा प्रकल्प गावाला कशा पद्धतीनं पाणीदार करतो आणि शेतकऱ्याच्या संपो समोरचे जे दोन संकट आहेत आज प्रत्येक शेतकऱ्याच्या समोर पाणी पातळी खोल गेल्यामुळं आर्थिक उत्पन्न कमी झालं आहे आणि दुसरं संकट जे जा ते जास्त पावसामध्ये रान पाणी धरायला आहे चिबडायला लागले पाण्याचा निचरा होत नाही आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं खरीपाचं आणि रब्बीचं सगळं सर्कल इनबॅलेन्स झालं आहे आणि आर्थिक उत्पन्न कमी झालं आहे आणि मग त्यावर आपण दोन हजार वीसला जलताराचं संशोधन केलं मी दोन हजार सहापासून आर्ट ऑफ लिव्हिंग गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या संस्थेबरोबर जुडलेलो आहे मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा प्रशिक्षक म्हणूनही काम करतो गावागावामध्ये तणावमुक्तीचे निरोगी जीवन जगण्याचे व्यसनमुक्तीचे सगळे शिबिरं आम्ही घेतो पण मी खास या गावात राहतो हे छोटंसं गाव आहे माझं माझे वडील शेतकरी होते आजोबा शेतकरी होते आणि आज शेतकऱ्यांच्या समोर पाणी नसल्यामुळं जे आर्थिक संकट उभं राहिलं आहे बघा आपल्या आजोबानं ज्या शेती केल्या त्या पाण्याच्या शेती होत्या त्यावेळेस शंभर फुटावर पाणी लागायचं वडलाकडं आल्यावर जिरायती पी झाले मेजर बरोबर एक नाही दोन पिकावर आलो ना आपल्या हातात आल्यावर कोरडवाहू झालं आहे म्हणजे आज पाचशे फुटापर्यंत पाणी पातळी गेली आहे मग शेतकरी मित्र तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनापैकी महत्त्वाचं साधन म्हणजे पाणी आहे बरोबर ही गोष्ट आणि आज तुमची आमची मानसिकता एक झालेली आहे गावा हो गावा गावा की गावाला पाणीदार करायचं असेल तर गावात धरण व्हायला पाहिजेत गावामध्ये कॅनल यायला पाहिजेत गावामध्ये पाईपलाईन यायला पाहिजेत बरोबर की गोष्ट मी स्वत नदी पुनर्जीवनावर काम केलं पाणलोटावर काम केलं पण त्यातून मला पाहिजे तसे रिझल्ट सरपंच भेटले नाहीत एक वर्ष पाणी यायचं दुसऱ्या वर्षी गायब व्हायचं पुन्हा टंचाई यायची आणि मग हे काम करत असताना मला एक अमेरिकेतला मित्र मिळाला ज्याने मला खूप मोठी मदत केली आणि आम्ही दोघांनी मिळून या जलतारा नावाच्या नवीन पाणलोटाच्या किंवा पाण्याच्या एका नवीन प्रकल्पाचा शोध लावला ज्याचा शोध मी माझ्या स्वतःच्या शेतात लावलेला आहे ही जलताराची जन्मभूमी आहे हे पंचवीस एकरचं माझं शेत आहे रोडवर आहे हे हॉटेल पण माझीचे इथं पंधरा वीस पोरांचा रोजगार आज त्यांच्या हाताला मिळाला आहे समोर आपण जे ग्राउंड केलेलं आहे कमर्शियल असल्यामुळं आता इथून आमचा समृद्धी महामार्ग चालला आहे म्हणून तो मी आता प्लॉटिंग करतो आहे पण त्याच्यातही जलताराचे शोषखड्डे आहेत मग माझ्या लक्षात आलं की आज काय झालेलं आहे तुम्हाच्या माहितीसाठी सांगतो सा पाऊस पडतो आणि वाहून जातो पाण्याला थांबायला जागा नाही आणि पाण्याची साठवणूक ही जमिनीच्या वर नाही आहे पाण्याची साठवणूक जमिनीच्या खाली आहे बरोबर आहे मागच्या पन्नास वर्षापासून पन आपण विहिरीन बोरवेलनं फक्त भोकाडं पाडणं चालू आहे बाहेर काढणं भरणं बंद आहे पाणी पाऊस पडायला वाहून चाललं पाण्याची साठवणूक जमिनीच्या भूगर्भात आहे मग माझ्या लक्षात आलं दोन हजार एकोणीसला मित्रो हो इथं हिरवं पान पण दिसत नव्हतं डिसेंबरमध्ये विहीर कोरडी पडायची ढोराला प्यायला आम्हाला टँकरनं पाणी आणावं लागायचं आणि प्यायला पण पाण्याचा थेंब पण नव्हता मग मी लक्षात घेतलं की इथं पाऊस पडतो पंचवीस एकरमधून वाहून जातो मग मी लक्षात घेतलं की विहीर पुनर्भरण एक योजना शासनाची आहे ज्याच्यामध्ये विहिरीच्या भोवती चार पाच शोष खड्डे करतात आणि पाण्याला जमिनीत मुरवतात विहिरीची पाणी पातळी वाढते बोर पुनर्भरण एक स्कीम आहे बोरचं पाण्याला पुनर्भरण करतो आपण पाणी पातळी वाढते मी विचार केला की जर आपण शेताचं पुनर्भरण केलं तर शेतातलं पाणीच बाहेर जा जाणार नाही आणि शेतात तर किती मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो पंचवीस एक्करमध्ये पडणारं पाणी आज माझं वाहून चाललं आहे तुमच्या गावामध्ये पाऊस पडला आणि दुसऱ्या गावाला वाहून चालला खरं खोटं मी बोलाव आहे असंच आहे का नाही आज समजा वाहनी पाऊस पडायला तुम्ही मंदिरात बसलेले तुम्हाला उत्सुकता वावरात जाऊन पहा अरे जाऊस तर टमऱ्याला भारायला पाणी सापडत नाही अशी परिस्थिती आहे वाहून जातं मग मी लक्षात घेतलं की आपल्याला शेतातलं पाणी शेतातच अडवायचं आणि नुसतं अडवायचं नाही तर त्या पाण्याला जमिनीच्या भूगर्भात नेऊन त्याची साठवणूक करायची मग माझ्या लक्षात आले की करायचं कसं मग मी एक एकरच्या तुकड्यामध्ये ज्या कोपऱ्याला पाणी येऊन साचतं त्या कोपऱ्याला एक शोषकड्डा केला जेसीबी मशीन नेली चार बाय चार मुरुम लागेपर्यंतचा अपूट खोल केला पावसाबरोबर माती वाहून तो खड्डा बुजू नये म्हणून माझ्या डोक्यात आलं की मातीला वर थांबवायचं आहे आणि पाणीच फक्त खाली गेलं पाहिजेत मग त्याच्यामध्ये दगड टाकून दिले मग ते दगडं काय करतात मातीला वर थांबवतात पाण्याला सांदीतून खाली नेतात असं प्रत्येक पंचवीस एकरमध्ये ज्या ज्या उताराला पाणी येऊन थांबणारे असे तीस शोष खड्डे मी इथं केले आणि दगडानं बुजले हे उन्हाळ्यात केलं पावसाळ्यात मला उत्सुकता होती पाऊस पडला की वाहून जाणारं पाणी आता या खड्ड्यातून जमिनीत जातं का म्हणून मी धावत पळत आलो पहिल्या खड्ड्याजवळ उभा राहिलो एक घंटाभर पाऊस चालू होता पाणी बाहेर जाईच ना खड्ड्यातून सगळं खाली मला वाटलं दुसऱ्या खड्ड्यातून बाहेर पाणी बाहेर चाललं का दुसऱ्या खड्ड्याकडे गेलो त्याच्यातूनही पाणी खाली तीस खड्ड्याकडे येण्यासारखं पडत होतं सगळंची सगळं पाणी भाडभाडणार सगळं लावल्यासारखं जमिनीत चाललं होतं माझ्या लक्षात आलं पहिले माझी जी विहिरी आत्ता चाळीस ते पंचेचाळीस फूट खोलीची डिसेंबरमध्ये कोरडी पडायची जूनमध्ये पावसाळा सुरू झाल्यावर जुलैमध्ये दोन फूट पाणी यायचं ऑगस्टमध्ये अर्धी भरायची सप्टेंबरमध्ये पूर्ण भरायची मध्ये मोटर सुरू झाली की नोव्हेंबरमध्ये कोल्डी पाडायची डिसेंबरमध्ये थेंबी नसायचा एका पावसाळ्यामध्ये त्या विहिरीला पाच फूट पाणी आलं दोन पावसाळ्यात अर्धी विहीर भरली आणि तीन पावसाळ्यात तीन पावसात विहीर पूर्ण भरली आज ती विहीर चोवीस घंटे चालू आहे पंचवीस एकरमध्ये जवळपास तुमच्या माहितीसाठी सांगतो सतरा एक्कर आता पूर्ण हिरवगार आहे आणि सतरा एकरला नॉनस्टॉप विहीर चालू आहे नॉनस्टॉप परवाच्या दिवशी मी तर बोर सुरू केलं नव्हता परवाच्या दिवशी बोर सुरू केला चोवीस घंटे बोरची एकच धार चालू आहे म्हणजे खंडच पडला नाही कुठं आणि माझ्याकडे एक्सप्रेस फिटर असल्यामुळं लाईन एक, जा एक मिनिटही जात नाही तर ह्या चमत्कार पाहायला इथून खाली माझं दहा एकर क्षेत्र आहे जे चिबडायचं शेतकऱ्यासमोर दुसरं संकट आहे चिबडणं म्हणजे उफळणं तुमच्याकडं पाणी धरणं म्हणतात त्याला जास्त पाऊस पडला की ते पाणी उफांतं आणि पिकं सडत येत आणि दुसरी रब्बीची पेरणी त्याच्यामध्ये मामा होत नाही बरोबर आहे किती पाऊस पडू द्या कमरा इतकाला पाणी संध्याकाळी साचू द्या सकाळी येऊन पाहतो मला एक थेंबही दिसणार नाही सगळं खड्ड्यातून जमिनीच्या पोटात दहा एकर चिबडणार शेत एक इंच पण चिबडत नाही तिसरं पीक घेतो मी आता त्या शेतामध्ये तर हा चमत्कार जलतारण केल्याच्यानंतर माझी खात्री पटली की आता हा गावाला पाणीदार करणार आणि शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध करणार लखपती करणार मग माझ्या नजरेत होतं आमच्या गावा इथं मी हा कार्यक्रम केल्यावर माझ्या डोळ्यासमोर होतं की राळेगन एकच आदर्श बनलं बाजार एकच आदर्श बनलं पण दुसरे नाही बनले मग मी प्लॅन केला की माझ्या मतदारसंघामध्ये तालुक्यात दोनशे एक्केवीस गावं आहेत आपण पाच वर्षामध्ये दोनशे एकवीस गावं पाणीदार करू मग दोन हजार वीसला मी हे संशोधन केल्यावर दोन हजार एकवीसला चार गावं जिथं टँकर यायचं डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये लोक ऊसतोडीला जायचे त्या गावात हे काम केलं असते चारही गावं बारा महिने बागायत मग पन्नास गावाला केलं मग चौऱ्याऐंशीला केलं मग पस्तीसला केलं आजच्या डेटमध्ये एकशे एक्क्याऐंशी गावामध्ये शहाऐंशी हजार पाचशे जलतराचे शोषखड्डे केलेत आणि एक लाख पंच्याहत्तर हजार जमीन पाण्याखाली आली धरण नाही कॅनल नाही पाईपलाईन नाही म्हणजे ज्या गावाला ओढं पण नाही त्या गावाला जर हे अख्खं काम झालं दोन हजार एकर एक क्षेत्रावर दोन हजार शोष खड्डे चार महिन्यात एक थेंबई बाजूला जाणार नाही पूर्ण जमिनीत पाणी मुरलं जाईल प्रचंड पाणी पातळी वाढेल ते गावं आज बारा महिने बागायतदार झाले तर हे सगळं काही खूप कमी पैशात होतं कमी वेळेमध्ये होतं स्वतःच्या स्वतः शेतकरी याला करू शकतो तुम्हाला वीस एकर जमीन आहे एक जे सीबी मशीन आणा दहा घंट्यात वीस खड्डे करती आणि दगडं तुम्ही तुमचे कुठून आणन भरा संपला विषय गाव जर एकत्र आलं आणि जे सी बी मशीन जर सगळ्यांनी लावली तर म्हणजे आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे पाणी फाउंडेशनच्या कामाला पोकलँडला दहा दहा लाख रुपये बिले गेले बरोबर आहे पाच लाखामध्ये अडीच हजार एकरचं क्षेत्र आम्ही कंप्लीट करतो पाच लाखात हे आम्ही करून दाखवलं इथं आज एकशे एक्क्याऐंशी गावाला पाणीदार केलं आहे मग हे आमच्यासमोर मित्र आहेत आपली शेती आपली प्रयोगशाळा ज्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहता ज्यांनी माझ्या मुलाखती घेतल्या दीपक बुनगे म्हणून आणि त्यांनी हे व्हिडिओ प्रसारित केले आणि त्या व्हिडिओनं विक्रम केला पन्नास पन्नास लाख लोकांनी व्हिडिओ बघितले आणि मग अण्णांना पण व्हिडिओज बघितला होता आणि त्यांनी मला त्या दिवशी मच्छिंद्रनाथ गडावर बोलवलं या लोकांनी एवढा सत्कार केला की प्रोटोकॉल नसताना मला सी एमच्या हाताने यांनी सत्कारित केलं आणि मग त्याच दिवशी अण्णा म्हणले की माझ्या तालुक्याला पण मला पाणीदार करायचं आहे मित्र शेतीला ला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं आहे मी माझ्या तालुक्यात जे काम केलं त्या गावात अशी परिस्थिती होती दहा एकरच्या शेतकरी दहा सदस्यांचं कुटुंब राहणारं पाणी नसल्यामुळे एक, शेत एक माणूस शेती करायचा नवरात करायची आज त्या दहा एकरला पाणी आलं दहाच्या दहा जण वावरामध्ये काम करायले आहेत बाब दिवसादारे धरायला आहे पोरगं संध्याकाळी धरायला आहे बाया माणसं त्याच्यातच मेहनत करायलात हजारातलं उत्पन्न लाखात गेलं आहे बरोबर ही गोष्ट नोकरीची गरज नाही कोणाच्या पुढं हात पसरायची गरज नाही आहे असं स्वयंपूर्ण शेतकऱ्यांना पाणी करतं आणि ते इतक्या सहजतेनं आपण जलताराच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांच्या समोर हा एक प्रयोग ठेवलेला आहे आज तुम्ही इथं आलात आता ही माहिती सांगून तुम्हाला मी दाखवणार आहे की प्रत्येक एकरमध्ये आपण कसे नॅचरली स्लोपला खड्डे केलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये पण किती पाणी मुरतं याचं पण ट्रायल मी तुम्हाला दाखवणार आहे कारण खूप लोकांना वाटतं आणखी नाही आपली मानसिकता आहे की धरणच पाहिजेत बरोबर आहे का कॅनलच पाहिजेत आत्ता तुमचा पहिला कार्यक्रम होता ना खुंटे फळला अण्णा बी भाषणास सांगत होते चार टी एम सी द्या आम्हाला अरे मी सांगतो तुम्हाला तुमच्या आष्टी तालुक्यातल्या एकशे सत्तावीस किंवा दीडशे गावामध्ये हे काम करा तुम्हाला मी सांगतो तुम्हाला धरणाची गरज नाही का एक रुपयाची गरज नाही अख्ख्या आष्टी तालुका शंभर टक्के पाणी पाणीदार आपण करू कारण चार महिन्यामध्ये जे पाऊस पडतो ना या पावसाचं व्हॅल्युएशन तुम्हाला माहीत नाही आहे एक खड्डा किती पाणी नेतो याचे कॅल्क्युलेशन मी तुम्हाला दाखवणार आहे आता काही वेळामध्ये चक्राहून जाल तुम्ही तुम्ही त्यावेळेस म्हणता की एक खड्डा काय चमत्कार करू शकतो इतका सुंदर आणि टेक्निकल काम आहे बरं हे एकदाच करायचं आहे याचं मेंटेनन्स कसं करायचं ते पण मी तुम्हाला तिथे गेल्यावर सांगणार आहे तर अशी योजना आज मला म्हणजे आ म्हणजे अभिनंदन करावं वाटतं अण्णांचं की एक आमदार राजकीय व्यासपीठावर बसलेला काय घेणं दे नाही त्याला बरोबर आहे आज अशी परिस्थिती आहे राजकारणाची पैसे वाटणं मतं घ्या पण त्या माणसांना आज तुम्हाला इथपर्यंत पाठवलं आणि आज तुम्हाला हे करायला म्हणजे तुम्हाला मी सांगतो त्या दिवशी त्यांनी मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमध्ये बसून दिलं पण मला गाडीत बसून देऊस तर अण्णा माझ्यासोबत होते ते म्हणत होते की नाही सर तुमचं काम हे लय मोठं आहे आणि तुम्ही माझ्यासाठी लय मोठे येतं मी कधी स्वतःला मोठा समजत नाही कारण मी शेतकऱ्याचा पोरगा शेतकऱ्यांसाठी काम करणं हा माझं कर्तव्य समजतो जिम्मेदारी समजतो पण खरंच त्या माणसाची तुमच्या प्रति असलेली तळमळ याला आपला सॅल्यूट आहे म्हणून तुम्ही इथून सगळेजण हे पाहून जा प्रेरित होऊन जा आणि मग आज इथं आलात तुम्हाला कळल हे नंतर आपण परत आष्टी तालुक्यात येणार आहेत गावोगावी आपले कार्यक्रम आयोजित करायचे आहेत कशा पद्धतीनं काम करायचं आहे आज अण्णा म्हणले सावरगाव हे माझ्या दैवताचं गाव आहे आणि माझं स्वतःचं गाव हे हां इथून मला याची सुरुवात करायची मागे अख्ख्या संघातलं प्रत्येक गाव आणि प्रत्येक शेतकरी मला आर्थिक समृद्ध करायचं आहे आणि त्या उद्देशानं आज तुम्हाला सगळ्यांना त्यांनी पाठवलेलं आहे तर तुम्हाला मी थोडक्यात सांगू इच्छितो हे जो पहिला फोट, फोटो वरचा पहिला फोटो आहे हे एक एकरचं क्षेत्र आम्ही ग्राह्य धरलेलं आहे त्याच्यामध्ये जो उतार आहे त्या उताराला आपण चार बाय चार आणि सहा फूट खोलीचा खड्डा केला आहे त्याला दगडानं भरून घेतलं आहे आणि येणारं पाणी त्या पद्धतीनं त्याच्यातून जमिनीमध्ये मुरल आणि ती पाणी पातळी वाढेल मग एखाद्या गावात काम करायचं असेल तर आम्ही काय करतो त्या गावामध्ये अगोदर माहिती देतो दे साहेब प्रबोधन करतो तर त्या पद्धतीनं आम्ही प्रबोधनाचे कार्यक्रम करतो याच्यामध्ये व्हिडिओ दाखवतो शेतकऱ्यांबरोबर चर्चा करतो आणि त्याच्यानंतर आमची टीम आहे ती टीम गावाचा सर्वे करते जसं मी आत्ता सगळ्या सरपंच लोकांना सांगितलं आहे याचं एक ॲप आहे त्या ॲपमध्ये आम्ही पूर्ण गावाचा सर्वे करतो आमचे मुलं येतात दोन प्रत्येक घराघरामध्ये येणार तुम्हाला तुमचं नाव विचारणार सर्वे नंबर विचारणार घट नंबर विचारणार विहिरी किती बोर किती पाणी पातळी मोजणार पीक पद्धती काय म्हणजे तुमच्या गावात काम करण्याच्या अगोदर पूर्वीची परिस्थिती काय ही सगळी पण आपण ती एका डाटाबेसमध्ये कलेक्ट करतो नंतर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये रानं रिकामे झाले गावचे की मग जे सी बी मशीन घेऊन आमचे पोरं येतील आता तुम्हाला पण ट्रेनिंग देऊ आम्ही तुम्हाला पण सोबत घेऊ आणि मग प्रत्येक एकरामध्ये ज्या ज्या उताराला पाणी साचतं त्या उताराला तशी मार्किंग टाकतो आपण ती मार्किंग टाकायला लागलीत पोरं चार बाय चार सहा फूट खोल मग जे सी बी खड्डा करणार शेतकरी त्याच्यामध्ये दगड भरतात या पद्धतीनं तो खड्डा पूर्ण भरला जातो बघितला दगडानं चार ते पाच इंच खाली सोडला जातो आता हे जे चित्र दिसतंय तुम्हाला ते चित्र शेतामध्ये के खड्डा केलेला आहे पाणी येत आहे आणि त्या खड्ड्यामध्ये मुरायला लागलं आहे पाहत असताल तुम्ही बरोबर आहे हे अगोदरचं गाव होतं आणि याच तारखेला उन्हाळ्यातल्या दुसऱ्या वर्षीचं हे गाव आहे म्हणजे उजाड आणि हिरवं हे पाहत असताल तुम्ही हा जो फोटो पाहताय तुम्ही या शेतामध्ये जलताराचा शोष खड्ड इथं आणि या शेतामध्ये जलताराचा शोष खड्डं नाही आहे पावसामध्ये हे पाणी तसंच साचून राहिलं आणि या ठिकाणी त्याच वेळेला हे पाणी जमिनीमध्ये मुरलं गेलं म्हणजे हा फरक आहे या पद्धतीनं आमच्या भागातल्या विहिरीत ह्या म्हणजे वरून वाहताना पाहत असताल तुम्ही बरोबर वाटतं हे चित्र पाहिलं बोला ना हो का नाही हां हां हे आहे या शेतकऱ्यांच्या काही मुलाखती आहेत ह्या तर आता आपण थोडं पुढे जाऊ आणि प्रत्यक्ष आता आपण एक एक गोष्ट पाहत चालू या